पंढरपूर तालुक्यातील जनतेने प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले. दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे या प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल पंढरपूर तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे, महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी पंढरपूर शहरातील दाते मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पंढरपूर तालुक्यातील जनतेने आणि सहकार्य केलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सौ उज्ज्वलाताई शिंदे यांनी आभार व्यक्त केले. मेळाव्याच्या सुरुवातीला सुशीलकुमार शिंदे, प्रणितीताई शिंदे यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन राज्यात समाधानकारक पाऊस पडू दे, शेतकरी सुखी समाधानी राहू दे अशी विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडे घातले. यावेळी बोलताना नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे आभार व्यक्त करताना म्हणाले की, ही निवडणूक अवघड होती, पण उन्हातानाची पर्वा न करता प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याने नेत्याप्रमाणे काम केले, त्यामुळे माझा विजय झाला. लोकशाहीची ताकद दाखवून दिली. विरोधक दबावाचे राजकारण करत असताना जनतेने शांततेत क्रांती केली. तुमची सेवा करण्याची संधी लाभली, माझे हे अहोभाग्य. मला सत्तेचा मोह नाही, लहानपणापासून सत्ता बघितली आहे. शेतकरी आणि वारकऱ्यांच्या चेहऱ्यात मी पांडुरंग बघते. तुमची सेवा हीच पांडुरंगांची सेवा. आज मला भारत नानाची आठवण येते. विधानसभेत पंढरपूरचे प्रश्न मांडायला उभे राहिले की सभागृह शांत व्हायचे. त्या अतिशय आत्मीयतेने पंढरपूरचे प्रश्न मांडत राज्यात महाविकास आघाडीला मोठे यश लाभले, ताकद मिळाली. पंढरपुरातून ही महाविकास आघाडीचा आमदार झाला पाहिजे म्हणून भागीरथ दादा तयारीला लागा, असेही ते पुढे म्हणाले.